आज नेमकं काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. पुणे पदवीधर मतदारसंघाच्या मनसेच्या उमेदवार रुपाली पाटील ठोंबरे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. साताऱ्यामधून फोन करत एका अज्ञात व्यक्तीनं पाटील यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. या विरोधात रुपाली पाटील यांनी पुणे पोलिसात धाव घेतली. रुपाली पाटील पुणे पदवीधर मतदारसंघाच्या आखाड्यामध्ये उतरल्यात. मनसेकडून त्या निवडणूक लढवत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आळंदीमध्ये पंढरपुरातून 3 दिंड्यांना प्रवेशासाठी परवानगी देण्यात आली. कार्तिकी वारीसाठी राज्य शासनाकडून ही परवानगी देण्यात आली आहे. 20 वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये 8 डिसेंबरला तीनही दिंड्या आळंदीमध्ये पोहोचतील. नागपुरातल्या 60% पालकांनी शाळा उघडण्यास विरोध दर्शवलाय. कोरोनाच्या वाढत्या संसर्गामुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर पालकांची संमती असल्याशिवाय विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. त्यामुळे नागपुरात पालकांचं संमतीपत्र घेण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांच्या घरोघरी जात आहेत. पुण्यामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं ऑनलाईन आणि ऑफलाईन परीक्षेच्या निकालातल्या त्रुटी समोर आणल्यात. परीक्षा देऊनही 18,000 विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेवर अनुपस्थित किंवा 0 गुण असं नमूद करण्यात आलं. त्यामुळे विद्यापीठाकडून 8,000 विद्यार्थ्यांच्या निकालाची पुनर्तपासणी करण्यात येत आहे. 10,033 विद्यार्थी परीक्षेला अनुपस्थित होते अशी माहिती विद्यापीठानं दिली आहे. औरंगाबाद महापालिकेसाठी सुसज्ज अशी इमारत उभारली जाणार आहे. नव्या इमारतीसाठी 100 कोटींची तरतूद करण्यात आली. सध्या पालिका इमारत अपुरी पडत असल्यामुळे या नव्या इमारतीची तयारी सुरू आहे. नागपूर मेट्रोच्या 333 कोटींच्या विस्ताराचा मार्ग मोकळा झालाय. नागपूर मेट्रोचा विस्तार करून नरखेड, वर्धा, रामटेक आणि भंडारा ही शहरं जोडण्याची अनेक दिवसांची मागणी होती. मेट्रोच्या विस्तारामुळे आता ही शहरं जोडण्याचा मार्ग मोकळा झालाय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर उच्च शिक्षणाच्या प्रवेश प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. असं असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. यामध्ये तब्बल 2,25,261 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेशाला प्राधान्य दिलं. पुणे शहरामध्ये गाजावाजा करत पालिकेनं निर्माण केलेल्या सायकल ट्रॅकचा वापर अवघे 8 ते 18% सायकल चालक करतायत. सेव्ह पुणे ट्रॅफिक मुव्हमेंटच्या सर्वेक्षणामधून ही माहिती समोर आली. सुमारे 82% चालक रस्त्यावरूनच सायकल चालवतायत हे स्पष्ट झालं. पुणे शहरातील उद्यानांमध्ये प्रवेश आता महाग होणार आहे. जुन्या प्रवेश शुल्कामध्ये 10 पट वाढ करण्यात आली. उद्यानामध्ये पुणेकरांसाठी 10 ते 50 रुपये आणि लहानग्यांसाठी 5 ते 25 रुपये मोजावे लागतील.